माईक कोणी गाळी दिलं तर आपल्या निवेदन.
नमस्कार, जय सेवालाल, जय शिवराय. आज आमरण उपोषण तथा धरणे आंदोलन या आंदोलनाचे आज सहावा दिवस उगून आला, तरी प्रशासन आणि शासनाने कोणतेच दखल न घेता आज आमचे दिलीप भाऊ पाटील असतील, सम सकल बंजारा समाज या ठिकाणी न्याय हक्क आणि त्यांचा अधिकार मिळवण्यासाठी या ठिकाणी र- बसलेला आहे. अ, दिलीप भाऊ यांची प्रकृती खूपच अ, खालावलेली आहे, तरी देखील प्रशासनाला यावरती काहीच अ, त्यांनी दखल न घेता फक्त बसलेले आहे म्हणून बसलेले हा विषय चालू आहे. तर मी या प्रसंगी अ, विनंती करेल की आपण आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत समाज बांधव आणि दिलीप भाऊ म्हणून तर आपण द्याव्यात.
माझं नाव धर्मराज पेलाद राठोड, राहणार जुनोने, तालुका चाळीसगाव. की वसंतरावजी नाईक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अकरा वर्षे राहिलेले, की ज्यापर्यंत माझा महाराष्ट्र अन्नधान्याने परिपूर्ण होऊ शकत नाही त्यावेळेस जर नाही झालं तर मला एकोणीसशे बहात्तरमध्ये मी माझी जीवाची फाशी लावून घेईल असे वसंतराव नाईक म्हणाले. त्या वसंतराव नाईकाच्या कारकिर्दातून एवढे अन्नधान्य पुरवत असताना आज आम्हाला फार कमी लेखत आहे की आम्ही आज खेड्यामध्ये राहतो, शहरामध्ये आमचे लोक कमी आहेत, शिकलेले थोडे आहेत, त्यांनी काही ती जागा उचललेली आहे. तरी आमच्या समाजाचा कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या चौकामध्ये का असे एक बंजारा समाजाची काही एक संघटना आहे की काही एखादी पुतळ्याचं काही अनुकरण कोणी आजपर्यंत महाराष्ट्र शासनाने देखील ह्या चाळीसगाव तालुक्यामध्ये घेतलेलं नाही आहे. त्याच्यासाठी आज आमचे जे प्रतिनिधी आहे, समाज आहे, तो आज उपोषणाला बसलेला आहे. सहा दिवस झालेले आहे तरी आमची दखल शासन घेतच नाही आणि नाही घेतल्यास याचा त्या शासनाला मोठा परिणाम भोगावाच लागेल. आणि आणि याच्यापुढे दहाच्या पाठीमागे दहा हजार पब्लिक येण्यासाठी काही हरकत होणार नाही. जर कधी शासनाने आमच्या समाजाची दखल नाही घेतली तर आम्ही हजारोच्या संख्येने धरणं देण्याशाही हा माझा समाज बसल्याशिवाय राहणार नाही. याच्यापुढे शासनाने नोंद घ्यावी.
जय सेवालाल.
हा उपोषणाचा सातचा सहावा दिवस आहे, पण ह्या सहाव्या दिवसापर्यंत शासन आणि प्रशासन जे बी काही मागण्या आमच्या मागण्या आहेत त्या आणतात, परंतु टोलाटाली करतात. कारण की त्यांना हे जे आप आंदोलन करताय ते त्यांना सहन होऊन राहिलं, कारण की त्यांना ते करावंसं वाटत नाही. कारण का आजपर्यंत कोणी केलं नाही आणि हे जे लहान लहान पोरं या कार्याच्यासाठी उभे राहिले म्हणून कोणी असं वाटत असेल एखाद्याला की बा हे श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात, अजिबात ते श्रेय घेण्यासाठी नाही. याच्यासाठी सर्व बंजारा बांधवांना जे मोठे मोठे लीडर असतील, कार्यकर्ते असतील, यांना माझी विनंती आहे की त्यांनी या याच्याखाली उपोषणाच्या ठिकाणी यावं, सगळ्यांनी पाठिंबा द्यावा आणि निश्चितच आपल्याला त्याच्यापासून आपल्याला जे काही मागण्या आहे त्या पुऱ्या मान्य होतील. परंतु सगळ्या शासनाजवळ मागण्यासाठी कोणाची तरी ताकद पाहिजे, परंतु जे ता समाजाचे जे कार्यकर्ते आहे ते कार्यकर्ते जागी लपून बसलेले, असो काय हरकत नाही, त्याने सुद्धा आता यायला हरकत नाही. वेळ झालेला आहे, सहा महिने सहा दिवस निघून गेले तरी प्रशासन त्याच्यावर विचार करत नाही. म्हणून माझी विनंती आहे की सगळे बांधवांनी, समाज बांधवांनी इथं यावं आणि सक्रिय पाठिंबा देऊन आपला जो काही आंदोलनाच्या मागच्या ज्या मागण्या आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वसंतराव नाईकांचं पुतळा उभा करावा, त्याच्यानंतर गेटला वसंतराव नाईकांचं नाव देण्यात यावं, आपलं सेवालाल महाराज नागद चौकाला सेवालाल महाराजाचं नाव देण्यात यावं, तसंच शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याला जी तडा गेलेली आहे त्याची चौकशी व्हावी. या सगळ्या ज्या मागण्या आहे, सोप्या सोप्या मागण्या आहे, याने आमचा विचार करावा आणि ही मागणी रास्त आहे, याच्यात कुठलंही आमचं काही राजकारण नाही आहे आणि आम्हाला राजकारण करायचं पण नाही आहे. परंतु ज्या लोकांना वाटतं की राजकारण करतंय, मुळीच नाही. हे सगळे लहान लहान पोरं आणि त्याच्यामध्ये समाजाचा नसताना दिलीप भाऊ पाटील यांनी आपल्यासाठी उपोषणाचं हे केलं म्हणजे आपण किती कमी आहे याचा अर्थ याच्यातून सिद्ध होतो, बरोबर की नाही? तरी माझी सर्व आपल्या समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी या झेंड्याखाली यावं आणि आपलं जे काही निर्णय असेल नसेल ते सगळ्याकडनं त्यांच्या मान्य करून घ्यावा अशी माझी सगळ्यांना विनंती करतो. आणि
जय सेवालाल महाराज, जय जगदंबा याडी. આપણે સારું जय वसंतराव नाईकेर बी આપણે ये माहिती ये माहिती देरच. આપણે वेसू जर दिलीप भाई दिलीप भाई वो जर આપણે नाही जरांगे पाटील नाही जर आज बिचारो छे सात दनेर भूको तरसो सुतोच, पण આપણો સમાજ કच સુતોચ, આપણે બાઈ બાપડી એન કચ, આપણો સમાજ કઈ હલકોच કઈ, આપણો સમાજ કતરા મોટો છે. जर सारी एन जर आता निवेदन दिए तो का कोणी वो पत्र येन द આપણે નિવેદન का कोणी द, આપણો काम का कोण चालू कर, घरे माहिती बाहेर निकळो. આપણે समाज आत्रा आत्रा राजकारण रमरेचो, आता मोठे मोठे नेताचो सारीचो सारी केरो सभागती ती आमदार आमदार खासदार ये बी काही चिचानी वनेन सारी कानेम घालो तो આપણો માર્કેટે में वसंतराव नाईकेर पुतळा उभाडेरो आणि वसंतराव ने नाईकेरच नाम देरो.
वसंत नाईक मार्केट समितीनं हमार वो चौकी में और पुतळा हेणो और नाम हेणो हो घाट रोडे ना सेवालाल महाराज पुतळा हेणो चौके में और नाम भी हेणो। मतदान काही आयो आचो काम તમારો तो गोर समाजेर हानु आली गली में खेड़ा में पेरते हिंडो छो અને आज हमारा आता एक इंसान तपेसा बैठो छे और कोई काजिन को नहीं आ रहे और कोई खबर बात नहीं को नहीं आ रहे काई अड़चन छे जे भी केन बता दे रो। गोर समाज कमी छे छा खूब भरपूर छे जोग जर की दे तो चाळीस गाव में नावड्याळे कोणी ये हमार मागणी छे। सेवालाल महाराज की जय।
सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की। नाईक साहेबांचा पुतळा, नाईक साहेबांचा पुतळा, संत सेवालाल चौक, संत सेवालाल चौक। अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही।